अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे माझ्या भक्तिमय व्हिडिओमध्ये. तुम्हाला सतत चिडचिड होते का? मन अस्वस्थ राहते? लहान लहान गोष्टीवर राग येतो आणि नंतर त्याच गोष्टींचा पश्चाताप होतो? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांचा असा उपाय जो मनशांती, संयम आणि आनंद देतो. चिडचिड ही फक्त मनाच्या अवस्था नसून तो आपल्या मानसिक व आध्यात्मिक संतुलनाचा भाग असतो. स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत असेल तर जग जिंकता येते. चिडचिड होण्यामागे अनेक कारणे असू शकतात, जसे की अपूर्ण इच्छा. आपली एखादी इच्छा किती प्रयत्न करून पण पूर्ण होत नाही, त्यामुळे सुद्धा आपली चिडचिड होते. किंवा मनाचा अस्थिरपणा, मनातील अहंकार किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपण केलेली अपेक्षा आणि ती अपेक्षा जर पूर्ण नाही झाली तर आपली चिडचिड होते. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना एक सोपा आणि प्रभावी उपाय सांगितला आहे, तो म्हणजे दररोज सकाळी आणि रात्री 10 ते 15 मिनिटं श्री स्वामी समर्थ या नामाचा जप मनात किंवा मोठ्याने करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामात खूप प्रचंड शक्ती आहे. जप केल्याने मन स्थिर होते, विचार नियंत्रित होतात. स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून प्रार्थना करा. मनातील चिडचिड स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामी, माझं मन शांत करा, माझा राग चिडचिड आपल्या चरणी मी अर्पण करतो, अशी प्रार्थना करा. दररोज निदान 5 ते 10 मिनिटं ध्यान करा. शक्य असल्यास स्वामींच्या मठात सेवा करा किंवा घरात भगवंतांची सेवा करा किंवा घरातील आपल्या घरात मोठे आई वडील किंवा आपले मोठे भाऊ बहीण असतील त्यांची सेवा करा. सेवा केल्याने मनातील अहंकार कमी होतो आणि मन प्रसन्न राहते. जेव्हा आपण चिडचिडपणावर विजय मिळवतो तेव्हा आयुष्यात सकारात्मक शांतता आणि संबंधांमध्ये गोडवा निर्माण होतो. स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्यात असलेल्या देवत्वाला जागृती मिळते. अशाच एका भक्ताने आपल्या रागावर कसे नियंत्रण मिळवले, त्यांचा अनुभव काय आहे हे आपण बघूया. एकेकाळी एक चंदन नावाचा गृहस्थ होता. तो स्वभावाने चांगला, मनाने भक्त होता, पण त्याला एक मोठी कमतरता होती. त्याचा राग खूप वाढलेला होता. एखादं काम वेळेवर नाही झालं किंवा कोणी थोडी जरी चुकीचं बोललं की तो संतापून जायचा. कधी बायकोवर ओरडाओरड करायचा तर कधी ऑफिसमधल्या सहकाऱ्यांवर ओरडाओरड करायचा. त्यामुळे नातेसंबंध बिघडत चालले होते. घरात तणाव, मनात अस्वस्थता आणि चेहऱ्यावर नेहमी चिडचिड. एक दिवस त्याच्या मित्राने त्याला अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला नेले. स्वामींच्या एका सेवेकरांनी त्याला सांगितले, राग म्हणजे आत्म्याच्या शांतीवर पडलेली धूळ आहे. रोज सकाळी उठून त्यांच्या नावाचा जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अपार शक्ती आहे. काही वेळ ध्यानात बस, श्वासांकडे लक्ष दे, स्वामी तुला मार्ग दाखवतील. त्या दिवसापासून चंदनने ठरवले, रोज स्वामींचा मंत्र, ध्यान आणि दिवसातून एकदा तरी आपल्या चुकांबद्दल आत्मपरीक्षण करायचं. हळूहळू त्याच्या स्वभावात बदल होऊ लागला. चिडचिड कमी होऊ लागली. प्रतिक्रिया देण्याआधी विचार करायला लागला. मनात समाधान आणि चेहऱ्यावर हसू परतलं. एक दिवस त्याने डायरीत लिहिलं, स्वामींच्या कृपेने मी माझा राग शांत करू शकलो. आता मला समजतं, राग हा शत्रू नव्हे तर सुधारण्याची संधी आहे. श्री स्वामी समर्थ. जर तुमचं मन शांत करायला हा उपाय मदत करत असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.